या वेळेत आम्ही आहोत अयोध्यामध्ये आणि थोडंसं लांबवरती, म्हणजे जसं आम्ही लॉज केलेलं होतं आंघोळ वगैरे करण्यासाठी, कारण इथं कुठं नदी काय काही माहिती नव्हती, कुठली व्यवस्था कशी आहे काही माहिती नव्हतं, म्हणून रूम केलं, तिथं आंघोळ वगैरे झालं, चहा नाश्ता झाला आणि मगच आम्ही जात आहोत. म्हणजे थोडंसं लांबवरती आहे. आणि अगोदर ही व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलेलं आहे, आम्ही काशीला गेलेलो होतो आणि तिथं आंघोळ वगैरे म्हणजे जसं नदीमध्ये गंगा स्नान झालेलं आहे आमचं, आरती वगैरे झाली. अगोदरच्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे शेअर केलेला आहे. व्हिडिओ थोडेसे लेट लेट किंवा मागंपुढं होत आहेत, कारण थोडंसं कन्फ्युजन आहे. व्हिडिओ खूप सारे जमलेले आहेत आणि मला एडिट करणं, पाठवणं, व्हॉइस ओव्हर देणं कुठलंही झालेलं नाही, त्याबद्दल मी सॉरी म्हणत आहे. कारण आठ नऊ आठ नऊ नाही दहा ते बारा दिवसाचा आमचा टूर होता आणि त्यामध्ये ना फक्त फिरणं आणि व्हिडिओ करणं इतकंच काम मी केलेलं आहे. फोटोशूट, व्हिडिओ हे सगळं होत होतं. जिथं अलाउड आहे तिथं, जिथं अलाउड नाही तिथं मी केलेलं नाही आहे. त्यामुळे व्हिडिओ थोडेसे मागं पुढं झालेले आहेत, त्याबद्दल मी सॉरी म्हणत आहे. थोडंसं कन्फ्युजन आहे की म्हणजे खूप सारं जेव्हा जमतं ना त्यावेळी एकसारखं एका लाईननं करणंही आणि किती देवस्थाने आम्ही गेलेलो होतो ते सगळं एकदम असं मिसळ ढसळ झालेलं आहे. त्यामुळे थोडंसं असं होत आहे की कुठला व्हिडिओ कधी येत आहे, कुठला व्हिडिओ कधी येत आहे तुम्हाला, त्याबद्दल मी अगोदर सॉरी म्हणत आहे. तर इथं आम्ही राम मंदिरला आलेलो आहोत, म्हणजे आणखीन दुरीवरतीच आहे. कसं आहे, राम मंदिर जवळच आहे अयोध्यामध्ये, पण आम्हाला ना खूप फेरी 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 अशी घालवून घेऊन जात आहेत, कारण खूप सारे भक्तजन आहेत, खूप गर्दी आहे, त्यामुळे हे सगळी व्यवस्था केलेली आहे. एकदम लांबून लांबून जितकं जवळही आहेत ना दार वगैरे जाण्यासाठी, तिथं सगळीकडे बंद केलेले गेट लावलेलं आहे, पोलिस आहेत, आतमध्ये एंट्री कुणाची नाही आहे. पण आमच्यासोबत सगळे वयस्कर आहेत, म्हणजे जसं या ताईंचे सासू सासरे, मग त्यांना चालणं होत नाही, खूप लवकर थकवा येतो, मग त्यांच्यासाठी ना जे दर्शन ना लवकर आहे, म्हणजे व्हीलचेअर आणतात त्यावरती बसून घेऊन जात आहेत आणि डायरेक्ट दर्शन आहे, त्यांना लाईनना थांबण्याची काही गरज नाही आहे. तसंच झालेलं आहे, यांच्या सासू सासऱ्यांना व्हीलचेअरवरती पाठवलेलं आहे आणि आम्ही जे ना लाईननं जात आहोत. आणि इथं एक जे गेट होतं ना तिथून आम्ही आतमध्ये आलो आणि दिनेश पप्पा आणि या ताईंचे म्हणजे ते दादा दोघेही बाहेरच थांबलेले होते, त्यांना तिथून एंट्री झालेली. मग फेर फटका घालून ते आलेले आहेत. मग नंतर आमची कुठं भेट झाली इथं. <laughs> म्हणजे असं झालं ना, एक तर यांच्या सासू सासऱ्याला व्हीलचेअरवरती घेऊन गेले, डायरेक्ट दर्शन झालं त्यांचं. आम्हाला थोडंसं जवळच्या गेटमधनं सोडले, तर आम्ही गेलो अगोदर. मग नंतर दिनेश पप्पा आणि हे दादा आले, मग त्यांना तरी खूपच लेट झाला होता, तरी पण आम्ही त्यांचा वेट करत बसलो, कारण आम्हाला इथलं काही माहिती नव्हतं की कुठं जायचं आहे काय नाही. जिथं नेऊन थांबवले तिथंच थांबायचं, त्या पुढचा रस्ता माहिती नाही, इकडं जायचं का इकडं जायचं, मग तिथंच थांबतो. ते समोरच्या गेटहून मी आम्हाला पाठवले समोर, तरी पण काही त्याचा उपयोग नव्हता. आम्ही तिथंच थांबणार जोपर्यंत ते फेरी घालून येत नाहीत तोपर्यंत, असं चाललेलं होतं. तर इथं आलेलो आहोत, बघू शकता भक्तांची गर्दी खूप आहे, खूप भक्तजन आले. जसं प्रयागराजमध्ये येत आहेत ना ते सगळे भक्तजन इथं जवळपास जेही देवस्थान आहे तिथं दर्शनाला येत आहे. जसं काशी विश्वनाथ आहेत, परत इकडं अयोध्या आहे, सगळे म्हणजे सगळीकडे हे सगळेजण येत आहेत, त्यामुळे खूप गर्दी होत आहे. इकडे बघू शकता ताईंच्या सासूबाई चालणं अजिबात होत नाही त्यांना, कोणीतरी कोणी धरून त्यांना न्यावं लागतं. त्यामुळे ना थोडंसं आम्हाला जायलाही लेट होत होता. जे आमच्या समोरची गाडी होती म्हणजे दोन गाड्या आम्ही निघालेल्या आहे, दोन ट्रॅव्हल्स आहेत, पण त्यांचं कसं आहे ते थोडंसं फास्टमध्ये दर्शन करून जात आहेत समोर आणि आम्ही थोडंसं लेट होत आहे आम्हाला, कारण आमच्या ट्रॅव्हल्समध्ये सगळेजण असे वयस्कर आहेत, चालणं होत नाही आहे त्यांना, सगळ्यांना सांभाळून घेऊन जाणं, त्यामध्ये थोडासा आम्हाला वेळ होत होता. पण काही हरकत नाही, दर्शन मात्र निवांत झालेले आहेत. आणि इथं बघू शकता स जेही पोलीस वगैरे आहेत किंवा मिलिटरीचे आहेत त्यांच्या हातामध्ये माईक आहे सांगण्यासाठी की अशा पद्धतीने जा, अशा पद्धतीने, पण कोणी ऐकत नाही असं झालेलं आहे. अशी लाईन इथं लागलेली आहे ना, म्हणजे असं काहीच इथं हे नाही आहे, म्हणजे ग्रिल वगैरे काहीच नाही आहे. बघू शकता एकसारखे लोक थांबलेले आहेत आणि जसं समोरचे लोक थोडंसं पुढे जातात ना असे धडधड जात आहेत ना की काय सांगू, अजिबात पुढे व्यवस्थित चालता येत नाही. एकूण एकाच्या अंगावर पडणं, खाली कोणी पडणं, ते तुडवणं असं झालेलं आहे. अशी लाईन इथं लागलेली आहे राम मंदिरमध्ये, म्हणजे बाहेरच्या साईडला. जसं आम्ही थोडंसं पुढे जाऊ आतमध्ये तिथं परत इकडे इकडे म्हणजे ग्रिल वगैरे आहेत त्यामधनं आपल्याला जायचं आहे. पुढची व्यवस्था ठीक आहे, पण इथं मागच्या साईडला थोडंसं असं आहे की व्यवस्था तितकी व्यवस्थित नव्हती. आणि त्यामध्ये एक झालं की ताईचा हा जे आहे ना यामध्ये थोडासा हे झालेला होता, म्हणजे एकदमच येऊन आ म्हणजे एकदमच असे सगळेजण आले आणि समोर अशी दाबादाबी झाली ना की काय सांगू, थोडा वेळ काही सुचत नव्हतं की काय कसं निघायचं यातनं बाहेर. मग त्यासमोर थोडंसं पुढे आलो तर इथं ठीक आहे व्यवस्था, बघू शकता. असं असलं तर तितकं म्हणजे जास्त धावपळ होत नाही किंवा चंगराचंगरी होत नाही. तर मागच्या साईडला मात्र तितकं व्यवस्थित नव्हतं. आणि इथे पाच खूप छान दिसत आहेत, म्हणजे योगांच्या आम्ही मॉर्निंगलाच लाईनला थांबलेलो होतो, पण इतकी गर्दी आहे ना की येण्याचीच वेळ झालेली आहे आम्हाला. आरामात चार ते पाच तास तास आम्ही लाईनमध्ये थांबलेलो होतो. राम मंदिर झालेले आहेत आणि इथं मंदिराचं बांधकाम आणखी व्यवस्थित चालू आहे. आणि वगैरे बघतो इथं आम्ही बांधकाम इतकं पूर्ण कंप्लीट मंदिर झालेलं आहे राम मंदिर, पण वरच्या साईडला आणखीन बांधकाम चालू आहे. जितकं मंदिरचं काम झालेलं आहे आणि इतकं सुंदर झालेलं आहे, इतकं भव्य मंदिर झालेलं आहे, खूप सुंदर. प्रत्येक दगडावरती इतकी सुंदर डिझाईन काढलेली आहे ना, खरंच एक वेळ आपण बघत राहिलो तर बघतच राहावं असं वाटतं की इथून जायचं मनच होत नाही, इतकं सुंदर हे आहे. तर हे सगळं बघत आम्ही एन्जॉय करत जात आहोत. आणि इथं मोबाईल वगैरे अलाउड होते त्यामुळे मी पूर्ण व्हिडिओ केलेला आहे आतमधला, बघू शकता. इथं खूप सुंदर अशी डिझाईन बनलेली आहे राम मंदिरची आणि खूपच छान इथं वाटत आहे, खूप छान अनुभव येत आहे. तर आम्ही सगळेजण जात आहोत, म्हणजे लाईन पण इथं दोन तीन झालेले आहेत बघू शकता. म्हणजे दादा ते आहे सगळं आतमध्ये जात आहे सगळे आतमध्ये आणि इथं मोबाईलमध्ये आहे त्यामध्ये फोटो हे सगळं घ्यायचं चालू बघू शकता. आपण हे सगळं आपल्याला मोबाईलमध्ये कॅप्चर करून घ्यायचं असतं आणि तसंच जात आहे सगळ्यांचं, सगळ्यांच्या हातामध्ये मोबाईल त्यामुळे हे सगळं होतं. आणि सगळं राम मंदिरचं जे आहे ना व्हिडिओ बनत होता सगळ्यांच्या हातामध्ये. आपण डोळ्याने किती बघतो तितकं काही त्याचं हे नसतं, पण आपण किती ते मोबाईलमध्ये कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर करून घेत आहोत ना त्याचं व्यवस्था, कारण नंतर आपण खरंच बघा खूप सुंदर आहे. मी शब्दात सांगू शकत नाही, इतकं सुंदर आणि भव्य हे श्रीराम मंदिर बनलेलं आहे. श्रीरामची मूर्ती झाली एकदम जवळून दर्शन आहे. असं नाही की आपण तिथे खूप गर्दी आहे, खूप खूप लांबवर आपण असतो, आपल्याला भीती वाटते म्हणजे समोर, कारण तिकडची गर्दी खूप असते, त्यामुळे जास्त वेळ थांबू देत नाही लोकं. पण इथं तसं काही नाही आहे. निवांत आम्ही श्रीरामचे दर्शन करून घेतले. खूप छान वाटत होतं. ज्या जेव्हा आम्ही मूर्तीला बघत होतो ना, असं वाटत होतं की बघतच राहावं, इतकी सुंदर अशी ही श्रीरामची मूर्ती आहे. आणि इथं पैसे बघू शकता, कुठं म्हणलं तिथं पैसे दिसत आहेत. प्रत्येक जे खांब इथं आहेत त्या खांबापाशी भक्तजनांनी पैसे टाकलेले होते. गल्ले पण आहेत सगळीकडे, पण तिथवर न जाता जिथं थांबलेले आहेत लाईनला तिथंच ते पैसे टाकलेले आहेत. सगळेजण ते गोळा करत आहेत. <laughs> म्हणजे असं झालेलं ना, जिथं म्हणजे त्यांना ज्यांना दान करायचं आहे दानपेटीमध्ये करावं, पण तसं नाही केलेलं. जिथं बनावं तिथं त्या खांबापाशी, तिथं जिथं देवाची मूर्ती दिसली तिथं सगळेजण पैसे टाकलेले होते. गोळा करत होते. सगळेजण आता गर्दी करत होते, सगळीकडे पैसे गोळा करत आहेत. आम्ही त्याच्यामागे जात आहोत. खूप छान वाटत आहे, खूप खूप आनंदी आहे. मी शब्दात सांगू शकत नाही माझा आनंद यावर इतका आहे. खूप सुंदर आणि असं छान अशी भव्य हे श्रीराम मंदिर आहे, खूप छान वाटत आहे. तर दर्शन झालेलं आहे आमचं, म्हणजे एकदम जवळून तुम्हाला श्रीरामची मूर्तीचं म्हणजे जे फो म्हणजे <laughs> व्हिडिओ वगैरे मी केलेले नाही, कारण तिथं मात्र थोडंसं सिक्युरिटी होती तिथं, म्हणजे आतमध्ये तितकं कॅमेरा अलाउड नव्हता, त्यामुळे पण बाहेरचा पूर्णपणे व्हिडिओ मी केलेला होता. तर आता जात आहोत आम्ही बाहेरच्या, म्हणजे दर्शन झालेलं आहे आणि बाहेर निघत आहोत. बाहेर निघताना इतकी गर्दी होती ना की रस्ताच भेटत नव्हता की कुठून जायचं आणि कसं नाही, असं झालेलं होतं. तर आलेलो आहोत आणि दिनेश पप्पा म्हणत आहेत की आम्ही मी प्रसाद वगैरे घेऊन येतो, परत चप्पल पर्स हे सगळं बाहेर ठेवलेलं होतं, तर तिथलं ते पण घेऊन यायचं होतं. आणि आम्हा सगळ्यांना घेऊन जाणं आणि आणणं या गर्दीमध्ये, ते म्हणत होते की तुम्ही सगळेजण इथंच थांबा जोपर्यंत की मी ते सगळं घेऊन येतो, कारण आता आम्हा सगळ्यांना घेऊन जाणं आणि परत त्या गोंधळात घेऊन येणं त्यांना पण थोडंसं अवघड जात होतं, कारण सांभाळून येणं हे खूप मोठं प्रश्न आहे, कारण आम्हाला इथली कुठलीच माहिती नाही आहे. जसं ते कुठे घेऊन जातात तसं फक्त त्यांच्या मागं मागं जायचं असं चाललेलं होतं. तर बघू शकता इकडं म्हणजे अगोदर टेंट होतं पत्र्याचं आणि तिथं श्रीरामची मूर्ती म्हणजे राम राम सीता लक्ष्मण हनुमान असं ठेवलेली होती, पण तिथं जायला एंट्री नाही, सगळं बंद केलेलं आहे. म्हणून फक्त दुरूनच मी बघत आहे आणि व्हिडिओ पण बनवत आहे तुमच्यासाठी, म्हणजे घर बसल्या तुम्हाला श्रीरामचे दर्शन व्हावे. अयोध्या कशी आहे ते पण मी थोडक्यात मी व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे. तर इकडे बघू शकता आता आलेलो होतो आम्ही बाहेर, खूप गर्दी आहे, बघावं तिकडं गर्दी आहे, खूप खूप गर्दी होती सगळीकडे. म्हणजे कुठून बाहेर निघायचा रस्ता आहे मला तरी समजत नव्हता, फक्त यांच्या मागं मागं जायचं इतकंच चाललेलं होतं. तर आम्ही फायनली <laughs> मंदिरात म्हणजे तिथनं बाहेर पडलेलो आहोत आणि इथं ऑटो वगैरे शोधत आहे जाण्यासाठी, कारण आता आम्ही जिथं रूम केलेली आहे तिथं बॅग वगैरे ठेवलेल्या आहेत आणि तिथवर जाण्यासाठी खूप लांबला म्हणजे प्रवास आहे हा, म्हणून ऑटो बघत होते. इथं एकही ऑटो भेटे ना, म्हणजे म्हणत होते की समोरच्या गेटला जावा, त्या गेटला जावा, या गेटला जावा, कुठल्या गेटला जायचं काय काही समजत नव्हतं. फायनली आम्हाला ऑटो भेटलेला आहे. ऑटोत बसून आम्ही आलो. आल्यानंतर इथं स्वयंपाक वगैरे केला. एकतर दिवसभराचा थकवाही आलेला होता, तरी पण हॉटेलमधलं जेवण अजिबात जात नव्हतं, जास्त मसाले तेल नुसतं ऑइली ऑइली ते नको वाटत होतं. म्हणून आम्ही आल्यानंतर वरण बनवलं, गरमागरम भात बनवलं आणि भाकरी. आमचं पोटभर जेवण झालेलं आहे. जेवण खाणं केलं, परत आमचा प्रवास सुरू झाला. आणि आता आम्ही इकडं म्हणजे एक फंक्शन हॉल आहे यांच्या मित्राचं, ओळखीचं होतं, तर तिथं आम्ही आलेलो आहोत. बघू शकता छान आहे, म्हणजे पाणी वगैरे सगळं आहे, इथं सगळी व्यवस्था आहे. मोठे मोठे पातेले, म्हणजे फंक्शन हॉल म्हणल्यानंतर सगळंच तिथं असणार आहे. तर पातेले घेतलेले आहे आम्ही आंघोळीसाठी. एक मोठं पातेलं इकडे गॅसवरती ठेवलेलं आहे, तर ते पाणी गरम होत आहे तोपर्यंत जेही कपडे आहेत, आता जिथं जिथं आम्ही आंघोळ केली कपडे वगैरे धुलेले नाही, जसं विंड बांधून आम्ही घेऊन आलो. तर विचार केला की ते खूप सारं पाणी आहे, जागा आहे, वाळवण्यासाठी सगळी व्यवस्था आहे, म्हणून सगळे कपडे काढले आणि धुवायसाठी घेतलेले आहेत. म्हणजे मी कपडे धुवत आहे, ताई उन्हाला टाकत आहेत आणि सगळे म्हणजे सगळ्या ताई इथं कपडे काढलेले आहेत म्हणजे धुण्यासाठी. जेही आम्ही आंघोळ वगैरे केलेले कपडे होते, कुठेही धुण्याची व्यवस्था नव्हती. जसं लॉजमध्ये आपण आंघोळ करतो तिथं तितकं म्हणजे धुण्यासाठी पाणी किंवा वाळू घालण्यासाठी काही नसतं आणि एक टाईम प्रकार ते रूम असतं, त्यामुळे तिथं काहीच आम्ही केलेलं नव्हतं. उलाढाला सगळे कपडे बॅगमध्ये जशाल तसे भरले आणि घेऊन आले. तिथे सगळे कपडे आम्ही स्वच्छ धुवले, म्हणजे एक दोन ते तीन तास आम्ही इथंच होतो. सगळे ब्रश केले, आंघोळ झाली आणि नाश्ता पण इकडे आम्ही करत आहोत. म्हणजे चहासाठी दूध घेऊन आलेला आहे, तर चहा नाश्ता बनलेला आहे आज उपमा. तर हे सगळं दिनेशचे पप्पा आणि जे दादा आले सोबत ते दोघांनी बनवलेलं आहे, दोघा मित्रांनी बनवलं आणि चहा पण त्यांनीच बनवलेला आहे. तोपर्यंत आम्ही कपडे धुवलं, सगळ्यांची आंघोळ झाली, कपडे सगळे उन्हाला टाकले, हे सगळं झालं आणि पुढे आमचा प्रवास सुरू झाला. आणि ही व्हिडिओची क्लिप आहे प्रयागराजची. जसं मी तुम्हाला म्हणलेलं आहे की व्हिडिओ थोडेसे मागंपुढं झालेले आहेत, कारण खूप सारे व्हिडिओ झालेले आहेत, फक्त एडिट करणं बाकी राहिलेलं आहे म्हणून थोडंसं मागंपुढं होत आहे. तर हा व्हिडिओ म्हणजे हे प्रयागराजची छोटीशी क्लिप आहे. जसं आम्ही अगोदर प्रयागराजमध्ये आलो तर थोडंसं लांबवरती आम्हाला चालत जायचं होतं आणि जाता जाता जे आहे ना आम्ही अगोदर इथं ब्रश केला, आंघोळ झाली आमच्या, म्हणजे सॉरी आंघोळ नाही झाली, फक्त ब्रश झालं, चहा वगैरे झालं. आणि मी पूर्ण इकडे तुम्हाला दाखवत आहे. म्हणजे सगळी व्यवस्था खूप छान आहे, स्वच्छता तर इतकी आहे ना की काय सांगू, इतके जण इथं येणं तर बघा थोडंसं होतं ना गोंधळ, तरी पण बघा साफसफाईसाठी जिथल्या तिथं खूप सारे आहेत, स्वच्छता खूप आहे, तर खूप छान वाटत होतं आणि खूप सुंदर असा व्ह्यू येत होता. जेव्हा आम्ही इथं येऊन पोहोचलो त्यावेळी टायमिंग मॉर्निंगचे पाच तरी वाजले असतील, त्यावेळी आम्ही पोहोचलो आणि थंडी खूप होती, थंडी अति थंडी होती इथं, म्हणून सगळ्यांनी स्वेटर घातलं, पांघरून घेतलं, <laughs> सगळे आपापलं म्हणजे सगळं <laughs> कवर केलेलं आहे सगळ्यांनी. आणि इथं आम्ही म्हणजे इथं जी व्यवस्था आहे ना खूप सुंदर आहे, म्हणजे बाथरूम वगैरे सगळं छान होतं, सुविधा छान होती. आम्ही तिकडे गेलो, ब्रश वगैरे झाला, आम्ही तोंड धुवलं, मग तिथून आम्ही चहा घेतला आणि मग आमचा प्रवास सुरू झालेला होता. कारण इथून थोडंसं लांबवर आम्हाला जायचं होतं आणि ऑटो हे ते काहीच इथं आम्हाला दिसत नव्हतं आणि आम्ही जी गाडी आणलेली ते पण पुढे जात नव्हती. मग एकच ऑप्शन होतं की पायी पायी जाणं, म्हणून आम्ही इथं पायी पायी जायला सुरुवात केलेली होती. बघू शकता इथं खूप सारे असे गाड्या थांबलेल्या आहेत, जेही आता भक्तजन आलेले आहेत त्यांच्या सगळ्या गाड्या इथं आहेत. आतमध्ये एंट्री कुणाचीही नाही आहे, फक्त पायी यात्रा आहे इथून पुढं. आणि थोडंसं लांबवर आम्हाला जायचं होतं, तर निवांत निवांत आम्ही निघालो. आणि इथं जी मूर्ती दिसत आहे ना हे वाल्मिक ऋषीची मूर्ती आहे, खूप सुंदर आहे. म्हणजे आम्ही जसं मी जात होते वातावरणाचा एन्जॉय घेत, हे सगळं खूप सुंदर असं व्ह्यू येत होतं, खूप छान वाटत होतं. आणि इथं योगी राजा आहे, तर खूप सुंदरता आहे सगळीकडे. प्रत्येक भिंतीवरती, प्रत्येक झाडावरती इतकी सुंदर अशी पेंटिंग केलेली होती ना, खरंच बघा एक मनमोहक अशी पेंटिंग होती, खूप सुंदर वाटत होतं. पुढे तुम्ही व्हिडिओमध्ये बघा, खूप सुंदर आहे. तर ही जी मूर्ती आहे ना खूप सुंदर अशी होती. तर हा पार्किंग एरिया आहे, सगळ्याचे वाहन जे आहेत ना ते इथंच थांबलेले आहेत. तर इथनं आता आम्ही पुढे जात आहोत पायी पायी. आणि इथंच हे वाल्मिक ऋषीची मूर्ती आहे, म्हणजे वाल्मिक ऋषीच आहेत ना, तुम्ही सांगा, म्हणजे मला थोडंसं कन्फ्युजन आहे. तर वाल्मिक ऋषीचीच मूर्ती आहे ना ही, खूप सुंदर आहे, खूप खूप सुंदर अशी वाटत होती. मग तिथूनच जे आहे ना फेरी घालून आम्हाला समोर जायचं होतं. आणि पुढे गेल्यानंतर एक सुंदर असं महादेवाची पिंडी होती, जे खूप सुंदर वाटत होती. म्हणजे जसं आपण जवळून बघू तसं महादेवाची पिंडी ती वाटत नव्हती, पण जसं आपण दुरून बघतो ना खूप सुंदर अशी ती महादेवाची पिंडी वाटत होती. आणि त्यात पुढं जे आहे ना खूपच सुंदर असं एक गार्डन होतं, तिथं पण आम्हाला जायचं होतं. पण अगोदर आम्ही जाणार आहोत त्रिवेणी संगमला स्नानसाठी. स्नान झाल्यानंतर जे आहे ना येते वेळेस आम्ही जाणार आहोत. तर इकडे बघू शकता तुम्ही, इथं महादेवाची अशी सुंदर मूर्ती आहे. जेव्हा आपण जवळून बघतो ना त्यावेळेस वाटत नव्हतं, पण जसं मी व्हिडिओ बनवला, फोटो काढला ना, खूप सुंदर ते असं दिसून दिसून येत होती, खूप सुंदर असं वाटत होतं. तर इथून मागच्या साईडलाच आहे ना खूप सुंदर असं गार्डन आहे, खूप सुंदर असं बघण्यासाठी आहे. पण तिथं आम्ही येते वेळेस जाणार आहोत. आता आम्ही जात आहोत स्नानासाठी, कारण थोडंसं म्हणजे स्नान झालं आणि दर्शन झालं ना, मग त्यानंतर जे आहे ना आम्ही बघत बघत सगळ्या वातावरणाचा एन्जॉय घेत जे जे इथे सुंदर असतं आहे ते बघत बघत आम्ही आलेलो होतो. तर कशा पद्धतीनं आम्ही त्रिवेणी संगमवरती स्नान केलं अगोदरच्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे शेअर केलेलं आहे. ही व्हिडिओची क्लिप फक्त जाण्याची आहे, आम्ही जेव्हा जात होतो त्यावेळेमध्ये. आणि हे जे आहे त्या ताईच्या सासूबाई, त्यांना चालणं अजिबात होत नव्हतं. तर इथं गेट आहे, तर त्या गेटवर म्हणजे पलीकडे आम्हाला जायचं होतं, तर पलीकडे आम्ही गेलेलो आहोत. वाहन खूप सारे आहेत पण इथं आतमध्येच आहेत, बाहेर गेटला एकही वाहन येत नव्हतं. बघू शकता इकडं या रोडवरती वाहन जात आहेत, पण समोर गेटला एकही वाहन आलेलं नव्हतं. तर आम्ही पायी पायीच आमची यात्रा सुरू झालेली होती. थोडासा लांबचा प्रवास आहे, पण आम्हाला चालते वेळेस काही वाटत नव्हतं. पण जे आता वडील राहते आहे ज्यांना चालणं जमत नव्हतं, चालणं जमत नव्हतं त्यांना, त्यांच्यासाठी मात्र थोडंसं कठीण होतं, कारण त्यांना घेऊन जाणं, आम्ही एक तासात पोहोचवायचं तिथे दोन तास आम्हाला लागलेले होते, कारण त्यांना चालणं जमत नव्हतं. निवांत निवांत आम्ही जात आहोत. मग मग थोड्या वेळामध्ये एक भैया आले बाईक घेऊन आणि म्हणत होते की माईला तिथवर नेऊन सोडतो, तर ठीक आहे म्हणलं, ते नदीपर्यंत नेऊन सोडले. मग नंतर आम्ही परत गेलो. आणि इथं तुम्हाला दाखवत आहे पेंटिंग. मी प्रत्येक झाडावरती प्रत्येक भिंतीवरती इतकी सुंदर अशी पेंटिंग बनलेली आहे ना, म्हणजे जितकाही एरिया आहे इथला खूप सुंदर असा वाटत होता. म्हणजे प्रत्येक भीत अशी इतकी सुंदर वाटत होती ना, त्यावरती इतके सुंदर सुंदर असे पेंटिंग केले होते ना, खरंच बघा खूप मनमोहक आणि खूप असं बघतच राहावं असं वाटत होतं, इतकं सुंदर ते बनलेलं होतं. तर आता आम्ही फायनली येऊन पोहोचलो होतो नदीवरती. आणि आम्ही इथं पुढे जाण्याचा म्हणजे त्रिवेणी संगमला आम्हाला जायचं होतं आणि इथून थोडंसं दुरीवरती आम्ही जे म्हणत होते म्हणजे करेक्ट कोणी सांगत नव्हतं. कोणी म्हणत होतं दोन किलोमीटर जायचं आहे, कोणी म्हणत होतं चार किलोमीटर, कोणी म्हणत होतं सहा किलोमीटर. तर नेमकं किती किलोमीटर आहे आम्हालाही समजत नव्हतं. तरी पण इकडं अनाऊन्समेंट वगैरे होत होती. तरी आता आम्ही आलेलो आहोत आणि जाते वेळेस आम्ही एक कॅन घेतलं, म्हणजे आता हे पाणी आम्हाला घेऊन जायचं होतं प्रयागराजचं. म्हणजे खूप सारे मित मित्रमंडळी सांगितलेले होते की येते वेळेस पाणी घेऊन या. तर इथे एक कॅन आम्ही घेतलेला आहे आणि इथं तुपाचे दिवे आहेत ते पण आम्ही घेतलं, फुलं घेतलेले आहेत पूजा करण्यासाठी. हे सगळं घेऊन आम्ही तर हे सगळी सामग्री घेतली आणि आम्ही स्नान केलं. कशा पद्धतीने स्नान केलं अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलेलं आहे. ही जी व्हिडिओची क्लिप आहे ते म्हणजे ती व्हिडिओची क्लिप तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये आलेली आहे आणि ही थोडीशी नंतर येत आहे, त्याबद्दल सॉरी म्हणत आहे, कारण थोडंसं कन्फ्युजन यावेळेस झालेलं आहे. तर इकडं आता आम्ही थांबलेलो आहोत की कुठल्या नावमध्ये जायचं तेच विचार आम्ही करत आहोत की कुठं जायचं, कुठल्या नावामध्ये कुणाला बोलायचं आहे, तरी पण कोणी बोलायला तयार नव्हतं. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करायला अजिबात विसरू नका. Bye bye, take care.